नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत मुळ्याचे पराठे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याच जणांना मुळा आवडत नाही किंवा त्याची भाजीसुद्धा आवडत नाही, कारण त्याला एक वास असतो वेगळ्या प्रकारचा. तर तुम्हालासुद्धा जर मुळ्याचे भाजी किंवा मुळा खायला आवडत नसेल तर तुम्ही ही पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात हे पराठे आणि अजिबात कोणत्याही प्रकारचा वास येत नाही. तर मी 2 मुळे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत मुळे. त्यानंतर त्याला मीठ लावलेलं आहे मी आणि 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मुळ्यांना मस्त पाणी सुटेल. तर मुळ्यांना बघा पाणी सुटलेलं आहे. किसलेला मुळा जो आहे तो आपल्याला हाताने मस्त पिळवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला स्टफिंग बनवायची आहे याची. आणि जर मुळ्यामध्ये पाणी असेल भरपूर तर आपल्याला त्याचं स्टफिंग भरता येणार नाही. तर सगळं पाणी मी त्यातलं पिळून काढलेलं आहे. तुम्ही हवं तर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये हा सगळा मुळा किसलेला घालून पिळून घेऊ शकता. तर आता हे जे पाणी आहे ते आपण टाकून द्यायचं नाही आहे, याच्यामध्येच आपल्याला पीठ मळायचं आहे. तर 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे आणि जे मुळ्यातून पाणी निघालेलं आहे त्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला लागलंच तर तुम्ही वरून साधं पाणीसुद्धा वापरू शकता ह्या पिठामध्ये. तर मी सुद्धा थोडंसं वरून साधं पाणी वापरलं होतं आणि पीठ एकदम मऊ मळून घेतलेलं आहे. आता याला तेल लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता पराठ्यांसाठी आपल्याला एक सारण बनवायचं आहे. तर तव्यामध्ये मी तेल गरम केलेलं आहे, अगदी 1 चमचाच तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घातलेल्या आहेत. आणि ह्या हिरव्या मिरच्या तिखट नाही आहेत. आणि 2 मोठ्या साईजचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला बारीक गॅसवरती हलक्या गुलाबी रंगावरतीच मऊ असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्यामधला जो पाण्याचा अंश असतो तो पूर्ण निघून जायला पाहिजे. तर आता कांदा आपला गुलाबी रंगावर परतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहेत पावडर मसाले. 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवरती हे पावडर मसाले भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला आपल्याला थंड करायचा आहे. तर आपण जो मुळा किसलेला आहे तर तो थोडासा मोकळा करून घ्यायचा हाताने आणि त्यामध्ये हा थंड झालेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. आणि यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे, याच्यामुळे पराठ्यांना चव खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण मुळ्यांमध्ये अगोदर मीठ घातलं होतं पण त्यातलं पाणी आपण सगळं काढून घेतलं आहे ना, त्यामुळे आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण पराठे बनवून घेऊया याचे.
तर यामध्ये तुम्ही स्टफिंग तुम्हाला किती हवं तेवढं भरू शकता. कुणाला कमी स्टफिंग लागतं, कुणाला जास्त स्टफिंग भरून पराठे आवडतात. तुम्ही कधी मुळ्याचे पराठे खाल्लेले आहेत का? आणि जर खाल्ले नसतील ना तर एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा, अजिबात वास येत नाही पराठ्यांना आणि तुम्ही मुळ्याचे पराठे खाताय हे समजतसुद्धा नाही. इतके छान होतात हे पराठे. आणि आता बाजारामध्ये ना ताजे ताजे मुळे खूप मस्त यायला लागलेत. तर एकदा ही पराठ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. गव्हाचं जे पीठ मळलं होतं त्याची पारी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी भरपूर स्टफिंग घातलेली आहे. पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना हाताने थोडंसं असं पसरवून घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे ते आपल्या पूर्ण पराठ्यामध्ये व्यवस्थित पसरलं जातं एकसारखं आणि आपल्याला असं चपाती खाल्ल्यासारखं लागत नाही. तर पराठा आता तयार झालेला आहे. जास्त जाड बनवायचं नाही पराठे आणि चपातीसारखे एकदम पातळ पण बनवायचे नाहीत. तर मी भरपूर तूप लावून हे पराठे मीडियम गॅसवरती मस्त खरपूस असे भाजून घ्यायचेत पराठे. तर मस्त खमंग असे खरपूस आपले पराठे भाजून तयार झालेले आहेत. तर हे पराठे मी तुम्हाला आतमध्ये दाखवते की सारण किती मस्त पसरलेलं आहे पूर्ण पराठ्यामध्ये. एकदम मऊ लुसलुशीत असे पराठे होतात तयार. हे मुळ्यांच्या पराठ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.